काही नाही.
हा, कुठे तुम्ही? राजूरला आहे का? चिखली दाभाडी. आणि राजूरला आल्यानंतर, भोकरदन रोडला आल्यानंतर तिथं
Saṅghaṃ namāmi. Bhagavato arahassa. Namo.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. तसेच म्हणून ते आपल्या विनंतीला आभार देऊन ते इथं मंगलताई घोरती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करावं. चित्र आहे म्हणून नव्यानं ही मांडणी आहे. सर्वांनी विचारला पाहिजेत आणि मी ते बघितलं पाहिजेत. आणि तीच आई वडील धन्य आहेत की ज्यांचे आई वडील नाही. आपल्या माणसाचा सन्मान करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण हा सन्मान करणं म्हणजे एखाद्याच्या चांगल्या कामाला आपण शाबासकी जर दिली, तुम्ही घरातलेच माणसं जर मला बदनाम करत गेले तर मला बाहेरचा माणूस तो अति बदनाम म्हणणार आहे. म्हणून आपल्या घरातल्या माणसांना कधीही आपल्या माणसाला पहिल्यांदा समजून सांगितलं पाहिजे. परंतु त्या आंबेडकर असो, बाळासाहेब आंबेडकर असो, ते हमेशा त्यांच्या घरी असतात. राजगृहात त्या मुलांना इतकं शिकून आपण म्हणतो नोकऱ्या नाहीत, ही फार खरंच गोष्ट आहे. परंतु आपण गुणकौशल्य, कलाकौशल्य कधी शिक्षण घेतलं नाही. आज जर एक
यांचा आज ॲक्च्युली स्मृती दिवस आहे. या निमित्ताने आपण इथे इतका चांगला प्रोग्राम आयोजित केला.
रमाई धम्म परिषदेच्या निमित्ताने आपण आपल्या घोरपडे परिवाराने इथे छानसं मेन म्हणजे प्राईम लोकेशनवरची जागा दिली आहे आणि त्या जागेचा उपयोग मुलांसाठी संस्कार वर्ग, वाचनालय हे करण्यासाठी होईल याचं ऐकू बघून मला फार आनंद होतोय. माझी एक मैत्रीण, मी एक फक्त एक हे सांगेल, किस्सा सांगेल की माझी एक मैत्रीण आहे, ती ॲक्च्युली इतर याच्यामधली आहे, परंतु ती नेहमी एक उदाहरण सांगते की इतर ठिकाणची जी मंदिरं किंवा काही गोष्टी आहेत त्याच्यात आणि आपल्या विहारामध्ये काय फरक आहे. ती आपल्या धर्माची नाही आहे, पण तिच्या तोंडून ऐकलेलं हे वाक्य की जिथे जिथे विहार असतात ना तिथे तिथे मोस्टली वाचनालय असतं. मेजॉरिटी ठिकाणी आपण एक हे केलंय की विहाराच्या शेजारी वाचनालय आहे आणि बऱ्याच आपल्या विद्यार्थ्यांना त्या वाचनालयाचा फार चांगला लाभ मिळतो. आणि बौद्ध धर्माची जी शिकवण आहे ती किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली शिकवण, त्याच्यामधला सगळ्यात मोठा कणा म्हणजे शिका. तर शिकण्याचं आपले विहार हे जर इतकं चांगलं काम करू शकत असतील किंवा आपल्या संघटना जर शिकवण्यासाठी इतकं प्रेरणादायक काम करत असतील, त्याच्यापेक्षा चांगलं काम इतर दुसरं काही होत नाही असं मला वाटतं. दुसरी रमाईंच्या बाबतीत मी एक एक्झाम्पल सांगते. आपल्या बॉलिवूड फिल्ममध्ये एक कंटिन्युअस एक हे असतं, डायलॉग असतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः आपल्या थॉट्स ऑन पाकिस्तान नावाच्या पुस्तकाला जे क्रेडिट द्यायचं होतं त्याच्यामध्ये माता रमाईंचं नाव घेतलंय की माझं या भिवापासून डॉक्टर आंबेडकर मध्ये जे रूपांतरण करायला सगळ्यात महत्वाची कारणीभूत म्हणजे जे कोणी असेल ती माता रमाई असेल. सो एक महिला काय करू शकते जेव्हा ती एखाद्या पुरुषाच्या मागे उभी राहते तेव्हा काय होऊ शकतं याचा प्रत्यय आपल्याला आलेलाच आहे. परंतु जेव्हा महिला स्वतःसाठी काहीतरी करायचा जेव्हा विचार करेल त्यावेळेस ती नेमकं काय करू शकेल हे सगळंच बघू शकाल. त्याच्यामुळे सगळ्यांनी स्वतः सक्षम होण्यामध्ये आपण इतरांना करतोच, परंतु स्वतःही सक्षम होण्याकडे आपला कल ठेवावा महिलांनी, अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि मला इथे बोलवलं आणि उद्घाटन प्रसंगी इथे दोन शब्द बोलायला लावले त्याबद्दल धन्यवाद.
आपण सगळ्यांना जर आपण एका लाईनीत जर गिरत असू तर ही यासाठी आंबेडकरी चळवळीला समोरील जे आव्हान आहे. असो, जेव्हा आम्ही निधुन्यामध्ये गेलो तेव्हा सुरुवातीला पॉम्पलेट देत होते, घोरपडे बाबा माझ्यासोबत होते, ते पूर्ण ऊन ह्या महिना आम्ही टू व्हीलरवर आम्ही फिरलो. जेव्हा आम्ही गेलो आम्हाला कोणीच वर्गणी दिली, परंतु त्या गावात मला आठवते कंचनाबाई आदमाने या आईने आम्हाला 200 रुपये दिले. मला एवढं चांगलं वाटलं, भरून आलं. म्हणून मी शरद आदमाने यांना विनंती करतो की त्यांनी आमचा सन्मान स्वीकारावा. मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय मनीषाताई दांडगे यांना विनंती करतो की त्यांनी शरद आदमाने यांचा त्यांनी सन्मान करावा. पिढी जर समोर आली तर आंबेडकरी चळवळ गतिमान होईल. तसेच आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून मी कांबळे साहेबांना विनंती करतो की तुम्ही थोडंसं आमच्याकडे आपले शेंडगे साहेब आले का? फार मोठी धुरा आहे त्यांच्यावर आम्ही सोपवलेली. या उन्हामध्ये आम्हाला पाण्याची अत्यंत गरज होती. मी की साहेब, आमच्या घरी पाहुणे आले, पाणी संपलं, तुम्ही उद्या पुन्हा आमच्या विहिरीमध्ये पाणी टाका, ते टाकायला मागे पुढे करणार नाही. तसेच या ठिकाणी मी सरपंच साहेबांना पुन्हा एकदा विनंती, नाव पाहिजेत ना मला माहिती, एक चिठ्ठीवर द्या ना मला. अशोक भाऊ घोरपडे यांचा सन्मान करण्यासाठी मी संतोष दाभाडे यांना विनंती करतो, म्हणून त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करतो. आलेला आहे. रवी भाऊंचे आमचे बरेचसे संबंध आहेत, मला वाटलं ते येणार. मी मंगलताई मंगल आई घोरपडे यांना विनंती करतो की त्यांनी समता सैनिक.
तुम्हाला सांगत आहे रमाईचा विषय अशी. गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, लाखात अशी एक माझ्या भीमाची रमाई. चंद्राला लाजवी लहाजवी तारका, चंद्राला लाजवी लहाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. ये हकीकत है, कोई भरम नहीं है. ये हकीकत है, कोई भरम नहीं है. प्रणय की जिंदगानी में कोई गम नहीं है. ये सच है मारमा, तेरा दूध नहीं पिया मैंने, पण माहर का पानी तेरे दूध से कम नहीं. म्हणते म्हणून सांगत आहे काय, दुःखाने संकटाने ते खंगाली जरी, तिच्या त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. पहा निरखा कुणी, पहा निरखा कुणी अंतुनी पारखा, पहा निरखा कुणी अंतुनी पारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. गीताचा शेवटचा आहे.
भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायावाणी रमा. निलेशा भीम लढ्याची, निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा.
भारतीय संविधानाचा तुम्ही म्हणायचा विजय असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा तेव्हा त्यांच्यातला विचार आपल्याला दिसून येते. म्हणून अशी माणसं आपण जगवली पाहिजेत. पिढीसाठी अत्यंत महत्वाचं आहे. ही अशी साखळी निर्माण झाली पाहिजे देशात. म्हणून हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, फार मोठं व्यक्तिमत्व असून फार श्रीमंत. म्हणून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द परत ते रमाईच्या स्मृतिदिनानिमित्त एक
जगाला शांती देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉ.
सामाजिक भान असलेलं व्यक्तिमत्व आहे. वाकेकर सर म्हणजे त्यांनी आता फार मोठे औरंगाबादमध्ये जे काही आंबेडकरी.
महाराज महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत तुकाराम, माता रमाई, माता जिजाऊ या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि ज्या 9 कोटी किंवा आता साधारणपणे आपण 15 कोटी आज माता असतील किंवा या भारतात आपण आता 25-30 कोटी असेल, आपल्या सर्वांची माता माता रमाई यांचा आज स्मृतिदिन आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो. सर्वप्रथम या कार्यक्रमाला येताना मला उशीर झाला, मध्येच परत मी गावामध्ये घुसलो, उशीर झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो, पूजनीय बनते यांची माफी मागतो. घोरपडे बाबांच्या बाबतीमध्ये मला 2-3 वेळा भेट झाली पवार सरांची माझी, आणि त्यांनी सांगितले की सर असं असं काम करतोय. त्यांनी एक दिवस मला फोटो पण टाकले. मी म्हटलं एवढ्या इंटेरियर भागामध्ये माता रमाईचं एक धर्मसृष्टी काम सुरू होतंय आणि ते राजूर सारख्या ठिकाणी, मोठं गाव आहे राजूर, तसं हिंदू बांधवांच्या प्रतिष्ठेचं आहे, तसंच इथं आपल्या जवळपास माता रमाईचं स्मारक उभं करण्याचा आपण जे संकल्प केला आणि घोरपडे बाबा आई यांनी मोठ्या मनानं खरं तर समाजामध्ये ज्यांना ज्यांना बाबासाहेबांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं लाखो करोडो रुपये भेटले त्यांना समाजाकडे बघण्यासाठी आता वेळ नाही. म्हणजे आपले बनते, आपलं कीर्तनकार आपले सत्यपाल त्यांच्या म्हणण्यानुसार गाडी मागे आणि साडीमध्येच आपले लोक फसलेत, पण घोरपडे बाबासारख्या उदार माणसाने इतक्या मोक्याच्या ठिकाणी मेन रोड पासून आम्ही शॉक झालो तिथून जेव्हा दिसल्यानंतर की इतक्या चांगल्या ठिकाणी इतकी मोठी जमीन तुम्ही माता रमाईच्या नावानं दान दिली आणि एक प्रकारचं इथं असं एक आदरणीय प्रेक्षणीय स्थळ बनवतात की जिथे प्रत्येक माणसाने झुकलं पाहिजे. ज्या मातेनं बाबासाहेबांसाठी अहोरात्र कष्ट घेतले. बऱ्याच लोकांना असं वाटतं की माता रमाई केवळ आणि केवळ बाबासाहेबांना मदत केली आणि बाबासाहेबांना शिकण्यासाठी जेव्हा बाबासाहेब होते त्यांना म्हणजे साडी नव्हती वगैरे वगैरे एवढंच बऱ्याच लोकांना माहिती. पण माता रमाई चळवळीत स्वतः भाषण येत नसताना भाषण शिकून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना प्रबोधनही करत होती. ती लढणारी माता रमाई आपल्या समोर अजून आली नाही. त्यासाठी आपण एक नाटिका ठेवली होती औरंगाबादमध्ये. एक प्रतिभा उबाळे नावाची मुलगी आहे, तिने त्या संदर्भात एक नाटिका आणि पिक्चर काढला. पुढच्या एखाद्या 2-3 महिन्यानंतर जेव्हा पाऊस जाईल तेव्हाच मी आवर्जून त्यांना इथं बोलवेल. आणि तुम्ही इतकं चांगलं काम केलं की माता रमाईच्या म्हणजे माता रमाई धम्मसृष्टी तुम्ही इथं बनवतायत, त्यांच्या विचाराची प्रेरणा तुम्ही घेतली. खरं तर ही शहरातल्या लोकांची काम होतं की माता रमाई खेड्यापाड्यात पोहोचवली पाहिजे की आमच्या महिला फक्त केवळ घरात स्वयंपाक करणाऱ्या नव्हे तर लढणाऱ्या आहेत. आणि हा वारसा आमचा माता रमाईपासून आला, माता जिजाऊपासून आम्ही घेतोय, माता ताराबाई शिंदे यांच्याकडून आम्ही घेतोय, माता अहिल्याबाई होळकर यांच्याकडून घेतो. आमच्या सगळ्या महिला ह्या लढाऊ आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचण्याची जिम्मेदारी आमच्या सारख्या शिकलेल्या लोकांची होती, पण आम्ही तुमच्यापर्यंत सगळे संदेश पोहोचू शकलो नाही. पण घोरपडे बाबा असतील, आई असतील, यांच्यासारख्या दान देणाऱ्या व्यक्तीकडून अशी सृष्टी निर्माण व्हावी आणि खऱ्या अर्थाने या भागातल्या प्रत्येक व्यक्तीला माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचं प्रबोधन होऊन आपण सर्वांना खऱ्या अर्थानं धम्माच्या विचारानं काम करण्यासाठी प्रेरित करावं, प्रेरित व्हावं, यासाठी आपण जे धम्मसृष्टी निर्माण करतात याबद्दल शुभेच्छा देतो. आणि अधिक न बोलता पूजनीय बनते वाघ सर या सर्वांची परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल आपली माफी मागतो.
अंदाज माता रमाईची आज जी धम्म परिषद होती आहे आणि खऱ्या अर्थानं त्या धम्म परिषदेसाठी मागील किती उन्हा तानामध्ये संपूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी फिरताहेत असे या रमाई धम्मसृष्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक देवानंद पवार आणि पवारताई खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी 2 महिन्यापासून संघर्षही करतात. आज त्या ठिकाणी आपण सकाळपासून पाहतो वेगवेगळे विविध कार्यक्रम झाले, प्रत्येकांचे वेगवेगळ्या त्या ठिकाणी त्या व्यक्तीने सन्मानही केला, परंतु आजच्या कार्यक्रम प्रसंगी खरं ते त्यांची जी मेहनत आहे त्या तळमळीचा खऱ्या अर्थाने आपण आपला तालुका आपला परिसर आणि आपली चांदाई. बघा, इतक्या दूर अंतरावरून त्या माणसाची एवढी तळमळ आहे. दोघं पती आणि पत्नी रात्रंदिवस झगडतात, त्या कार्यक्रमासाठी संघर्ष करतात. आपण सगळ्यांचे सत्कार त्यांनी केले, पण खऱ्या अर्थाने या कार्यक्रमामध्ये मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की पवार सर आणि पवार ताईचं स्वागत या ठिकाणी आपण केलं नाही आणि म्हणून पूज्य भदंत यांना मी विनंती करतो की त्या दोघाही पती पत्नीचा या ठिकाणी सन्मान व्हावा अशी त्यांना विनंती करतो.
विहत्तमोहत्तमं सनरामरलोकगुरु वंदे सुगतगतिविमुत्तमं. ज्यांचे हृदय अनंत दया, अनंत क्षमा, अनंत करुणा, अनंत मैत्रीने भरलेले आहे, ज्यांनी इहलोकी राग, द्वेष, मोह सर्व अज्ञान अंधकाराचा आपल्या प्रज्ञेने नाश केला आहे, असे देवता आणि मनुष्याचे गुरु, प्रज्ञेचे उद्गाता, विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महान राजा चक्रवर्ती सम्राट अशोक, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून आज महामाता रमाबाई आंबेडकर यांची 89वी स्मृतिदिन आज आणि त्यानिमित्ताने ही धम्म परिषद आयोजित केलेली आहे. प्रथमतः बुद्ध धम्म संघाला मी त्रिवार वंदन करतो. तर प्रियजन हो, आज या छोट्याशा गावामध्ये चांदई टेमध्ये हा कार्यक्रम प्राध्यापक देवानंद पवार आणि सुभाष फकीरबा घोरपडे यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित बौद्धाचार्य VK वाघ सर, त्याचप्रमाणे परिषदामधून प्रवचन सुद्धा तुम्ही ऐकलेले आहेत. पण माता रमाई बौद्ध धम्म parishad मला असं वाटते ही पहिलीच होत आहे. आणि विशेष म्हणजे प्राध्यापक देवानंद पवार हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जरी ग्रामीणमधून आलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाणिज्य महाविद्यालयात ते सध्या कार्यरत आहेत. तर बघा, रमाईचा जो त्याग आहे, मला तर असं वाटते की भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये जो यशोधरेचा त्याग आहे त्या त्यागाशी जर आपण तुलना केली तर रमाईचा सुद्धा त्याग तेवढाच आहे. जर कदाचित यशोधरांनी सिद्धार्थ गौतमाला म्हटलं असं की नाही, तुम्ही जाऊच नका, आम्ही तुम्हाला जाऊ देत नाही, गृहत्याग करण्याच्या वेळी पण ती म्हणते मी पण तुमच्या सोबत आली असती, पण हे छोटंसं बाळ राहुल आहे, काय करावं. पण तुम्ही विचार करा, ते जे राहुल हा जो शब्द आहे, तर जेव्हा सिद्धार्थ गौतमाला कळालं की आपल्याला मुलगा झाला, तर तेव्हा पालीमध्ये शब्द आलेला आहे, तर तो शब्द असा आहे, राहू उपादो, राहू उपादो, म्हणजे अडथळा निर्माण झाला, अडथळा निर्माण झाला. कारण सिद्धार्थ गौतम गृहत्याग करणारच होता. ते एक रोहिणी नदीच्या पाण्याचा जो वाद निर्माण झालेला आहे ते एक निमित्त आहे. तर रमाईचे जे आई आणि वडील आहेत, वडील दाभोळ्या बंदरामध्ये माशाचे टोपले जहाजावरून पळत पळत घेऊन ते बाजारापर्यंत नेण्याचं काम करत होते. तर त्यांना छाती दुखण्याचा आजार जडला होता, पण त्यांनी आपल्या पत्नीला कधीच सांगितलं नाही. कारण कुठलाही पिता आपला संसार चालवत असताना आपल्या प्रपंचामध्ये कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेत असतो. तर त्या काळामध्ये लहान वयातच मुला मुलीचे लग्न व्हायचे. तर माता रमाई यांच्यापेक्षा एक मोठी बहीण होती, तिचं लग्न कमी वयातच झालं होतं. त्यानंतर मग रमाबाई आहेत, नंतर गौरी आणि लहान भाऊ शंकर, आई रुक्मिणी. तर तेव्हा आईकडचे नातेवाईक सुद्धा रमाबाईचे मामा हे गोविंदपूरकर हे सैन्यामध्ये हवालदार होते. त्यानंतर काका ते भायखळेच्या वखारीमध्ये, लाकडाच्या वखारीमध्ये काम करायचे. बाकीचे जे लोक आहेत त्या गावचे, मुरबाडचे, तर त्यांनी मुंबई कधी बघितली नव्हती, पण हा भिक्खू धोत्रे यांनी मात्र मुंबई पाहिली होती, कारण की भाऊ आणि मेवणे मुंबईतच राहत होते. पण जेव्हा रुक्मिणीचा मृत्यू झाला, रमाबाईची आई त्यांना सोडून गेली, तेव्हा हे मुलं लहान होते आणि माता रमाईला तेव्हा रामी या नावाने ओळखायचे किंवा त्या नावानेच आई हाक मारायची, सर्व पण रामीच म्हणायचे तेव्हा. तर आईने तिला इतकं काय सुंदर समजवलं आणि समजून सांगितलं की बघ म्हणे, कधी कोणाचा द्वेष करायचा नाही, कधी कोणाशी भांडण करायचं नाही, आपलं काम आपण नीट करायचं, असं आई त्या लहान बालवयातच त्या मुलीला शिकवत होती. आणि तुझ्या भावंडांना कधी दूर देऊ नकोस म्हणे. आणि शेवटी एक दिवस ती आई मृत्यू पावली. आणि मृत्यू पावल्यानंतर मग पिता काही दिवस त्या संसाराचं ओझं ओढत राहतो, शेवटी तो पण मृत्यू पावतो. मग त्या गावामध्ये त्यांचं जे जवळचं कोणी रक्ताचा माणूस कोणीच राहिलं नाही. मग यांचा सांभाळ कोण करेल? तर हा मेसेज मुंबईला पोहोचवतात. मुंबईवरून गोविंद बोरकर आणि रमाबाईचे मामा हे येतात आणि या मुलांना ते दोघंच आपापसात म्हणतात की आता आपणच यांचे मायबाप, आपण यांना घेऊन जाऊ मुंबईला. मग ते नेतात. नेल्यानंतर कधी मामाकडं कधी काकाकडे हे मुलं लहानाचे मोठे होत होते. तेवढ्यात इकडं भीमराव 9व्या वर्गात शिकत चालला होता आणि आपल्या समाजामध्ये 9वीपर्यंत गेलेला पहिला माणूस तो. तेव्हा मुलं शिकत नव्हते. आजही तीच कंडिशन आहे. जसं की आता सरांनी सांगितलं मोबाईल हे ते. मी तुम्हाला माझ्यावरूनच उदाहरण दिलं. ते पुस्तकाच्या बाबतीत जर विचार केला तर मी वयाच्या 5व्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फक्त ऐकले होते, वाचले नव्हते, फक्त ऐकले होते. आणि तेव्हा मला माहिती पडलं होतं की बाबासाहेब हत्ती या निशाणीवर उभे राहिले होते. तर मी तेव्हा विचार केला होता, जेव्हा केव्हा मी मतदान करेल तर मी हत्ती या निशाणीला मतदान देईल.